आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
समाजाविषयी रोटरीची चतुरंग जीवनसृष्टी कार्यक्रम अंतर्गत ते सत्य आहे काय? ते सर्वांसाठी न्याय आहे काय? त्यामुळे सर्वांसाठी सदृढ भाव व अधिक स्नेहाभाव निर्माण होईल का? ते सर्व संबंधितांसाठी फायदेशीर राहील काय? ही संकल्पना रोटरीच्या माध्यमातून फोर वे टेस्ट अनावरण सोहळा श्री राजेंद्र सिंग खुराणा, प्रांतपाल 3030 यांच्या शुभ हस्ते नुकताच सटाणा येथे करण्यात आला. यावेळी रोटरीच्या चतुरंग दृष्टी माहितीसाठी पत्रक सटाणा शहरात वाटप करण्यात आले. कार्यक्रमाअंतर्गत सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रोटरी क्लब ऑफ सटाणा देव मामलेदारांचे वार्षिक अंदाजपत्रक प्रोजेक्ट विषयी राजेंद्र सिंग खुराणा यांनी समाधान व्यक्त केले व नवनवीन प्रोजेक्ट विषयी संकल्पना मांडून त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच असेच कामकाज करून समाजाला एक नवीन दिशा देण्याचे काम करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून देव मामलेदार यशवंतराव महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र अप्पा बागड, तसेच रोटरी क्लब सटाणा देव मामलेदारांचे अध्यक्ष दौलत आबा सोनवणे, सचिव सागर काकडे, अभिजित बागड व देव मामलेदार देवस्थान विश्वस्त व क्लबचे रोटरियन व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.